बंड्या बंड्या बंड्या.
जा जा, ह्या पाकडाला तुझ्याच जाळ्यात मीच अडकू शकतोय.
अयो, हे कोण आहे नवीन?
अरे काय बघतोय टाका वाका?
बरं रवी, तू घरी जा, मी एवढं काम करतो आणि घरी येतो संध्याकाळी आणि ना नानासाहेबाकडून पैसे घेतो थोडेफार, मग आपण दवाखान्यात जाऊ आयडिया घेऊन संध्याकाळी.
खायला लागा चिक्या, एक दिवस काम केलं नाही तर तू उसनं पैसे मागायला लागला रे.
ए बाळा चल, मला असं वाटायला लागले एका जागेला दोन माकडं आले. चल चल चल.
ए डुकरा हलकटा.
ए प्राचे, काय एवढं घाण शिव्या देती?
आ, कसं बोललाय ती?
ए सध्या
कोण आहे रे?
जेड्या.
आशा.
वीरकुमार.
आदी.
सोहम.
शंभू.
ए चला आता टोच करू.
चल चल आमची बारी आता. हा, काटा.
त्यामुळे तू खेळायला नाही का?
अरे माझ्याकडे बी गाडी आहे की, मी पंक्चर कराय वापरतो कराय.